डांबर-सिमेंट खडी कच घेऊन महापालिकेत धडक! छावा क्रांतिवीर सेनेचा खड्डे दुरुस्तीचा अल्टिमेटम. शहरातील खड्डे लोकांच्या जीवावर उठले आहेत. सात दिवसात दुरुस्ती नाही तर रस्त्यावर उतरणार, असा इशारा देत छावा क्रांतिवीर सेनेने आज नाशिक महानगरपालिकेत धडक देत प्रतिकात्मक निषेध नोंदविला. आयुक्त मनीषा खत्री यांना निवेदन देताना सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी खडी, कच, डांबर व सिमेंटचे पोते भेट म्हणून दिले. पावसाळ्यात शहरातील मुख्य व उपमार्गांवर असंख्य खोल खड्डे तयार झाले आहेत. अपघात, ट्रॅफिक जाम आणि आजारांचा धोका वाढल्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. याशिवाय महापालिकेच्या रुग्णालयात उपचार न करता रुग्णांना जिल्हा रुग्णालयात धाडण्याच्या प्रकारावरही सेनेने संताप व्यक्त केलाय. जिल्हा रुग्णालय आणि महापालिका आरोग्य विभागाची तातडीने बैठक बोलावून जबाबदारी निश्चित करण्याची मागणी करण्यात आली. खड्ड्यांची तात्काळ दुरुस्ती व इमर्जन्सी पॅचवर्क, ट्रॅफिक जॅम कमी करण्यासाठी योजना, नालेसफाई व रोगप्रसार रोखणे, दोषी कंत्राटदारांवर कारवाई, रस्ते कामांसाठी गुणवत्तेची हमी व सार्वजनिक देखरेख. नाशिक शहरातील खड्डे ही लोकांच्या जीवावर उठलेली आपत्ती आहे. त्यासाठी आज आम्ही नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त यांना डांबर व सिमेंट देत नाशिक महानगरपालिकेने नाशिक शहरातील रस्त्यांची तातडीने दुरुस्ती करावी. महापालिकेने सात दिवसात कृती आराखडा जाहीर केला नाही तर रस्त्यावर उतरून प्रखर आंदोलन करू. खड्ड्यांवर राजकारण नाही तर नागरिकांचा हक्क हवा आहे, असे संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांनी स्पष्ट केलंय. या आंदोलनात संस्थापक अध्यक्ष करण गायकर, शिवाजी मोरे, शिवा तेलंग, नवनाथ शिंदे, डॉक्टर किरण डोखे, आशिष हिरे, नवनाथ वैराग, योगेश गांगुर्डे, आबा पाटील, मनोरमा पाटील, सविता वाघ, गोरख संत, भारत पिंगळे, संजय तुपलोंढे, किरण लवण, योगेश पाटील, गोकुळ धोंगडे, नारायण जाधव, शुभम महाले, अमोल शिंदे, ज्ञानेश्वर पालखेडे, राजाभाऊ खरात, विपुल तेलंग, जयेश मोरे, अमोल देवरे, मनीष तिवडे, अनुराग निकम, पंकज चौबे, महेश हिरे, दीपक पवार, विशाल घागस, दत्ता कवडे, संदीप हिरे, नवनाथ जगताप, इम्रान खान, अनिल तिवारी, विजय भवर, पुंडलिक लांडगे, सिद्धांत घोटेकर, दत्ता महाराज पवार, रवींद्र जयस्वाल, परवीन बिर्याणी, ज्योती तिवारी, शोभा जाधव, भीमराव जाधव, संकेत पिंगळे आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, नाशिक.